हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आम्ही आम्ही दोघीसुद्धा रेडी झालेलो आहे आणि सर्वप्रथम सर्वांना श्री Swami samarth. तर आता आम्ही चाललोय बड्डे पार्टीला. अन्वीच्या फ्रेंडचा बड्डे आहे तर तिकडे चाललेलो आहे, त्यासाठी आम्ही दोघींनी पण आवरलेलं आहे. त्याच्या शेवटी मी फ्रूट कस्टर्डची रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे, त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता उशीर झाला, आठ वाजलेत, पाणी भरायचं आणि जायचं. आणि सुद्धा छान अशी तयार झाली. हां बोलतो.
हॅलो नमस्कार, मी आणि माझे नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. आज मी बर्थडेला चाल जाणार आहे कानाच्या आणि गिफ्ट अजून तयार हो- व्हायचे, मग जायचे आम्हाला.
हो का?
हां.
तू छान ड्रेस घातलाय.
हां, हे दिवाळीचं आहे.
होय, इकडे तर बघ ना, तू दिसत पण नाही, तुझे डोळे नुसते झाकलेले दिसते, असं वाटतंय तू झोपली.
हां.
तर मी कशी दिसते सांगा म्हणा
मग मी कशी दिसते सांगा
सर्वांना.
सर्वांना. श्री Swami samarth.
गो.
Bye bye.
तर हा ब बड्डे म्हणजे बिल्डिंगमधल्याच मुलाचा होता, लहान, आणि साईडलाच राहते ते आमच्या शेजारीच. तर मग खाली घरात बड्डे साजरा केला, पण घरात खूप असं म्हणजे गर्दी होत होती, जेवता वगैरे व्यवस्थित असं आलं नसतं, त्यासाठी टेरेसवर हे जे काही बनवलेलं होतं ते सर्व घेऊन आलो आम्ही. आणि हे सगळं म्हणजे पावभाजी पुलाव हे सगळ्यांनी मदत करून आम्ही सुद्धा गेलते बाकीच्या जे काही बिल्डिंगमध्ये. आणि खरंच आमच्यात काही कुठलाही कार्यक्रम करू द्या किंवा बड्डे, सगळे मदत करायला येतात, असं की नाही की एकट्यानेच बनवायचं. तर हिने सगळं हे बनवलेलं आहे, आम्ही फक्त निवडून वगैरे देण्याचं काम केलं. हिला मस्त येते पावभाजी आणि पुलाव वगैरे. तर पुलाव तर खूपच मस्त झालता, वास सगळीकडे सुटलेला. तर आता इथं सगळेजण टेरेसवर बसून जेवतील. अगोदर जेंट्स लोक बसतील आणि नंतर मग लेडीज जे आहेत त्या बिल्डिंगमधल्या त्यांची काय पाहुणी वगैरे आली ते सुद्धा बसलेत. तर बघू शकते आणि मी पहिल्या पंक्तीला बसलेली आहे जेवायला. मुलांना कसं पावभाजी वगैरे छान आवडीने खातात, त्यासाठी पावभाजी आणि लगेच पण बनते, त्यामुळे तर ही सर्वांना वाढत होती. तर सगळे लहान मुलं, काही जेंट्स लोक पण बसलेत, अजून जेंट्स लोक राहिलेत ते बसतील आणि त्यानंतर आम्ही बसेल. तर आमच्या बिल्डिंगमध्ये हे खूप भारी म्हणजे सर्वच जे काही राहतात ना लोक ते सर्व चांगले आहेत. काय पण काम असू द्या, कोणतंही असू द्या, लगेच येतात, करू लागतात, मदतीला लगेच येतात. त्यामुळे कोणताही कार्यक्रम करायचा म्हटलं ना काहीसुद्धा वाटत नाही. तर चला हे सर्व जेवतात. तर आता इथं मी तुम्हाला फ्रूट कस्टर्डची रेसिपी दाखवणार आहे. अगदी सोपी आणि सिंपल आहे आणि झटकीपट होणारी. गेल्या वेळेस मी बनवलेली तेव्हा काही डिटेल्स अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली नव्हती, त्यामुळे बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की ताई रेसिपी दाखव. तर आता इथं मी दूध एक लिटर घेतलेलं, तर आता हे दूध नाही म्हटलं तर पावशेर तरी ह्याच्यामध्ये आटून द्यायचं, जेणेकरून थोडासा घट्टपणा आणि दुधाला म्हणजे मला ह्याला फ्रूट कस्टर्डला अशी वेगळीच टेस्ट येते, त्यासाठी थोडंसं मी आटून दिलेलं आहे. एक लिटरमधलं पावशेर दूध तरी मी आटवून दिलं असेल. तर एवढी फळं घेतलीत. आता ह्याच्यामध्ये काही स्ट्रॉबेरी माझ्याकडे नव्हती, तर जेवढं होते तेवढे घेतले आणि केळीसुद्धा नव्हते आणि केळीसुद्धा टाकल्यानंतर छान अशी टेस्ट येते. पण जेवढे माझ्याकडे आता घरात अवेलेबल होते त्याच्यामध्येच मी कस्टर्ड बनवू फ्रूट कस्टर्ड बनवणार आहे. असं नाही की सगळेच फळं असावेत, एखादं आर एखादं किंवा दोन असे एक दोन फळातसुद्धा फ्रूट कस्टर्ड होते, पण जास्त सगळे फु फळं फ्र फ्रूट असले ना छान लागतं कस्टर्ड आणि सगळे फळंसुद्धा आपल्याला खाण्या खाण्यात येतात. लहान मुलांना तर खरंच हे उन्हाळ्यासाठी अगदी बेस्ट आहे. तर आता हे हे बघू शकताय मी हे कस्टर्ड पावडर घे पावडर घेतलेली आहे मँगोची, व्हॅनिलाची सुद्धा असते पण तिथं काय मँगोचीच भेटली मला, त्यामुळे मी आणि एक वाटी मी साखर घेतली. तर आता चांगलं दूध नाही म्हटलं तर पावशेर तरी आटलं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये साखर टाकली. आता साखर चांगली विरघळून दे द्यायची, नाही तर काय होतं खाली लागते साखर, त्यामुळे थोडंसं हलवून घ्यायचं. अजून थोडंसं मी एक दोन मिनटं ठेवते गॅस चालूच, कारण थोडंसं अजून आटून देते. तर आता इथं मी कस्टर्ड पावडर घेणार आहे. एक वाटी घेतली आणि त्याच्यामध्ये जी आता एक लिटर दूध आहे तर ही पंचवीस ग्रॅम नाही म्हटलं तर कस्टर्ड पावडर आहे, खूप झाले एक लिटर दुधाला. तर ही मी ह्याच्यामध्ये वतून घेते एका डिश वाटीमध्ये आणि हे आपल्याला गाठी न होता चांगले मिक्स करून घ्यायचे. ह्याच्यात कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे गाठी होत्यात त्यासाठी. आणि गेल्या वेळेस एका ताईने छान अशी ट्रिक सांगितली मला की ताई गरम दूध टाकू नको, गरम दुधाने लगेच गाठ्या होत्या, थंड दूध टाक म्हणजे गाठी होणार नाही. तर ही ट्रिक मी इथं यूज केली तर खरंच अजिबात गाठी झाल्या नाहीत. आणि तुम्हाला क सांगू का, दूध मी एक लिटर आणलेलं ते तापायला ठेवलं आणि माझ्याकडं दूधच नव्हतं. मग मी काय केलं, पाणीच थोडंसं मिक्स केलं, कारण थंड आता दूध तर नाही, गरम दूध झा झालं, त्यासाठी मग थोडंसं म्हटलं पाणी मिक्स करावं, थंड पाणी. तर लगेच असं एकदम असं छान अशी पेस्ट तयार झाली, अजिबात गाठी वगैरे झाल्या नाहीत. तर तुम्ही ही ट्रिक नक्की फॉलो करा, जेणेकरून गाठी वगैरे होणार नाहीत. तर गेल्या वेळेस मी गरम दूध टाकलेलं, त्यामुळे थोड्याफार गाठी झाल्या आणि परत त्या फोडायला मला बराच वेळ गेला. त्यासाठी थंडच पाणी वापरा किंवा दूध वापरा. तर आता अशा पद्धतीने ही कस्टर्ड पावडर आहे ना चांगली मिक्स करून घ्यायची, पेस्ट बनवून घ्यायची आणि नंतर मग त्या दुधामध्ये ओतायची. तर इथं मी मँगो आणि कोणताही फ्लेवर घेतला तरी चांगलंच आहे आणि मँगोसुद्धा छान म्हणजे मस्त होता हा सुद्धा फ्लेवर. मी गेल्या वेळेस पण मँगोचीच बनवलेलं आणि ह्या वेळेस पण मँगो फ्लेवरचंच. तर आता हे सर्व मी मिक्स करून घेते आणि त्या दुधामध्ये ओतते. आणि हे सगळं करताना आपला गॅस हा हा चालूच असायला पाहिजे. कमी गॅसवर ठेवायचं, दूध जसं तापायला ठेवलं तसं कमी गॅसवर ठेवायचं, जेणेकरून छान असं आटलं जातं दूध. आणि हे कस्टर्ड पावडर टाकताना सुद्धा गॅस म्हणजे दूध उकळतच पाहिजे, ज जेणेकरून व्यवस्थित अशी कस्टर्ड पावडरसुद्धा अशी नंतर मग पावडर खाल्ल्यावानी वाटणार नाही. तर त्यासाठी सुद्धा कस्टर्ड पावडर पेस्ट ती टाकल्यानंतर एक दोन मिनटंसुद्धा गॅस तसंच चालू ठेवायचं. मला तर वाटते तीन चार मिनटं ठेवा, जेणेकरून व्यवस्थित असा त्या कस्टर्ड पावडरचा अर्क सर्व दुधामध्ये उतरेल आणि आपल्याला खातानासुद्धा छान असं लागेल. त्यासाठी चार पाच मिनटं तर गॅस चालूच ठेवा, नंतर बंद केला तर चालतो, कारण नंतर थंड झाल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये फ्रूट्स वगैरे टाकता येतात. तर बघू शकताय किती लगेच असं घट्ट झालं आणि आणि जास्त घट्ट करायचं नाही, कारण नंतर मग अजून आपण थंड झालं ना अजून घट्ट होतं. त्यामुळे जसं मी केले तुम्हाला दिसतच असेल त्याची थिकनेस कशी आहे ती, तर तसं करून घ्यायचं. आणि नंतर थोडंसं फ्रूट्स वगैरे टाकले ना, थोडंसं अजून पाणी म्हणजे त्याला सुट्टं म्हणजे अजून थोडंसं पातळ होतं, त्यामुळे त्या मी मीडियममध्येच जास्त करून हे करायचं, नाही तर मग जास्त घट पण झालं खाता येणार नाही आणि जास्त पातळ पण होऊ नये, ह्याच्याकडे लक्ष द्यायचं. तर आता मी फ्रूटसुद्धा कट करून घेतलेत आणि आता हे दूध मला फ्रीजमध्ये ठेवायचे, पण लगेच ठेवायचं नाही, कारण खूप गरम दूध होतं. तर त्यासाठी मी थोड्या वेळ असंच ओट्यावर ठेवलं आणि नंतर मग थोडंसं थंड झालं की मग फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि मग छान असं थंड झाल्यानंतरच मग हे फ्रूट्स जे आपण कट केले ते टाकायचं. तर फ्रूट्समध्ये बघू शकताय मी असे बारीक बारीक तुकडे केलेत, जेवढे बारीक करचाल तेवढे खातानासुद्धा व्यवस्थित असं, नाही तर जास्त मोठे केले ना वेगळं ते वाटतं खाताना. तर द्राक्षीचे सुद्धा दोन दोन भाग केलेत आणि ॲपल परत मँगो ते सुद्धा असं बारीक चिरलेलं आहे. तर आता हे दूध मी ह्याच्यामध्ये ठेवते, फ्रीजमध्ये ठेवते. तर आता दूध चांगलं थंड झालेलं आहे, अजिबात असं गरमसुद्धा काही नाही, एकदम असं थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला जे काही फ्रूट्स कट केले तेच टाकायचे.
आणि अजून स्ट्रॉबेरी तर असते ना, खरंच खूप छान टेस्ट येते. गेल्या वेळेस स्ट्रॉबे स्ट्रॉबेरी होती पण ह्यावेळेस नव्हती. जेवढे घरात अवेलेबल होते फ्रूट्स तेवढेच मी वापरलेत. अजून वॉटरमेलन वगैरे बरंच काही जे काही फळं भेटतात, किवी वगैरे तुम्ही टाकू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि मँगोनी खरंच वेगळी भारी टेस्ट येते बरं का. तुम्ही फ्रूट कस्टर्ड आता जरी बनवला ह्या सीझनमध्ये तर मँगो टाका, खरंच खूप छान लागतं मँगोनी, वेगळीच अशी टेस्ट येते. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेते व्यवस्थित आणि अजून एकदा मग फ्रीजमध्ये ठेवते, जेणेकरून चांगलं असं त्या फ्रूट्सला ते कस्टर्ड वगैरे चांगलं असं चिटकेल आणि खातानासुद्धा छान छान लागेल. आणि जरी तुमची मुलं फ्रूट्स वगैरे खायला, आणि खरंच लहान मुलांना फ्रूट्स वगैरे काही नको, दुसरं असं चटपटीत त्यांना द्या, लगेच खातेत. पण अशा पद्धतीने तुम्ही वेगळं काही बनवून फ्रूट्स वगैरे त्यांना खाऊ घालू शकता, कारण हे थंड असतं आणि हे खरंच आईस्क्रीम आणि एक पद्धतीने लागतं, त्यामुळे मुलं आवडीने खातात. तर तुम्ही हे नाही म्हटलं तर तुम्ही किती पण दिवस, तीन चार दिवस हे टिकतं फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर. त्यामुळे एकदा असं बनवू शकता किंवा थोडं थोडंसुद्धा बनवा. आता मी एक लिटरचं बनवले तर बघू शकता एवढं झाले, नाही म्हटलं तर हे दोन तीन दिवस सहज जाईल. आणि आमच्या अन्वीसुद्धा खूप आवडीने खाती आणि हिच्या पप्पालासुद्धा आवडते आणि मलासुद्धा, कारण हे एक असं थंड थंडावा पोटाला देण्यासारखं आहे उन्हाळ्यात. आणि तुम्हालासुद्धा नक्की आवडेल, नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि अजून काही तुम्हाला ड्रायफ्रूट्स वगैरे, केसर वगैरे काय असेल ते तुम्ही टाकू शकता. आता काय माझ्याकडे नव्हतं म्हणून मी जे काही होते तेच मी त्यामध्ये टाकलेलं आहे आणि खरंच एकदम छान अशी टेस्ट झाली. तर इथं आता फ्रूट कस्टर्ड रेडी आहे आणि खरंच झटपट अशी रेसिपी होणार आहे. फक्त फ्रूट्स वगैरे कट कराय थोडासा टाईम जातो, पण खरंच खूप सोपी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला हे फ्रूट कस्टर्ड कसं वाटलं ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.